आहेत हे चिमुरडे. पाठीवर शाळेची दप्तर आहेत, हातात चिखल आहे, समोर सरपंचांची गाडी आहे आणि मुखात आपल्या समस्यांचा पाढा आहे. ही घटना आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ गावातली. रस्त्याची मागणी करून करून विद्यार्थी कंटाळले आणि त्यांच्या संतापाचा हा असा कडेलोट झाला. नवीन दहिफळ ते ढोर हिंगणी हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतो. या समस्येवर महिला सरपंच सविता शिंदे यांचे पती बाळासाहेब शिंदे यांनी आमदार, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला. सरपंचांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं नाही. काही दिवसांपूर्वी सरपंचांनी विद्यार्थ्यांना मुख्यमंत्र्यांची भेट घडवून आणण्याचं आश्वासन दिलं, पण हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं विद्यार्थी संतापले. संतप्त विद्यार्थ्यांनी सरपंच सविता शिंदे यांची गाडी अडवली. विद्यार्थ्यांनी सरपंचांना जाब विचारला आणि त्यांच्या गाडीवर चिखलफेक केली. खरं तर विद्यार्थ्यांनी केलेलं हे आंदोलन जुलै महिन्यातलं आहे, पण आता ते सोशल मीडियावर व्हायरल झालंय. या प्रकाराची चर्चा होताच सरपंच आणि त्यांच्या पतीनं प्रतिक्रिया देत या चिमुरड्यांच्या व्यथा मांडल्या.
तुम्ही आम्हाला मुख्यमंत्र्याकडे कधी घेऊन जाणार आहे? तुम्ही नुसतं आम्हाला आश्वासनच देतात का दरवेळेस घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे, का बरं नेत नाही? आम्ही तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्ही मुख्यमंत्र्याला भेट घालून द्या, आम्ही मुख्यमंत्र्याशी बोलून मुख्यमंत्र्याला रस्ता मागतो. आमचे मुलं रस्त्यामध्ये इतके चिखलामध्ये जातात आणि येतात. आज त्यांची कशी कंडिशन आहे ती आम्हालाच माहिती आहे. मी गावात जात असताना मुलांनी परत दुसऱ्या वेळेस माझी गाडी अडवली व मला गाडीच्या खाली उतरलं व चिखलफेक केली माझ्या गाडीवर. मी रस्त्यासाठी भरपूर पाठपुरावे केले, पण शासनाने ते काही ते घेतले नाही.
आम्ही वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालयपर्यंत पाठपुरावा केलेला आहे. आमच्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, आमचे खासदार यांच्याकडे पण पाठपुरावा केलेला आहे. तर शासकीय दरबारात, मंत्रालयात पाठपुरावा केला आहे, परंतु सगळ्यांनीच कागदीच घोडे नाचवले फक्त. आमचे ही समस्याची काही गंभीर दखल कोणी घेतलेली नाही आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे की आमच्या पुनर्वसित गावाच्या रस्त्याची गंभीर दखल घ्यावी व जी चिखलफेक झाली मुलांकडून हे याची गंभीरतेने दखल घ्यावी व मुलांना रस्ता करून द्यावा.
आम्हाला जायला शाळेला रस्ता घाण आहे. आम्हाला काटे टोचतात. पाऊस आल्यावर रस्ता घाण होतो, त्याच्यामुळे आम्हाला किरकुडे ते टोचतात. गाडी गेल्यावर शितोडे ते आमच्या गणवेशवर पडतात. आम्हाला तेवढा रस्ता पाहिजे.
आम्हाला 2 किलोमीटर चिखल आहे, थोडी जावं लागतं शाळेत. पाऊस पडला की अशी अवस्था होती आमच्या रस्त्याची. आम्हाला रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
या विद्यार्थ्यांचा हा उद्रेक केवळ एका रस्त्यापुरता मर्यादित नाही, तर तो प्रलंबित आश्वासनांवर आणि प्रशासकीय दिरंगाईवर दिसलेला संताप आहे. चिखलानं माखलेली सरपंचांची गाडी हेच सांगतीये की लोकप्रतिनिधींनी आपल्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केलं तर विश्वासाला तडा जातो. हा रस्ता या पोरांना त्यांच्या शाळेत नेतो, म्हणजे त्यांच्यासाठी ही त्यांच्या भविष्याची पायवाट आहे आणि या भविष्यासाठी या पोरांनी चिखल हाती घेणं पत्करलं. त्यामुळे आता तरी आश्वासनांचा चिखल दूर होऊन इथेही विकासाचं कमळ उगवेल अशी अपेक्षा.